मिरज अर्जुनवाड मार्गावरील पांढऱ्या पट्ट्यांमुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून स्थानिकांनी रात्रीच्या वेळी हे पट्टे हटवल्याची घटना उघड झाली आहे. सलगरे मार्ग तयार झाल्यापासून या मार्गावर वारंवार अपघात होऊन अनेकांचे बळी गेलेत. अपघात टाळण्यासाठी ठेकेदारानं वाहनांची गती नियंत्रित करण्यासाठी या मार्गावर पांढरे पट्टे ओढले होते. मात्र आवाजाच्या त्रासाला कंटाळून काहींनी सदरचे पांढरे पट्टे काढल्याचं समजतंय. दरम्यान पट्टे मारण्याऐवजी संबंधित ठेकेदारांनी त्या ठिकाणी गतिरोधक बसवावेत अशी मागणी आता होती आहे. मात्र हे पट्टे गती कमी करण्याऐवजी वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे कर्णकर्कश आवाज निर्माण करत होते. विशेषतः ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरचे आवाज ग्रामस्थांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेले. अर्जुनवाड मार्गासह हेरवाड भागातही ही समस्या निर्माण झाली होती. ग्रामस्थांनी वारंवार होणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष होत असल्याचं पाहून अखेर या पट्ट्यांना स्वतःच हटवण्याचा निर्णय घेतला. एका रात्रीत मिरज अर्जुनवाड मार्गावरील पांढरे पट्टे गायब झाले. या कृतीमुळे प्रशासनाकडून गावकऱ्यांच्या संतप्त भावना लक्षात घेणं आवश्यक आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या पट्ट्यामुळे अपघात कमी होण्याऐवजी अधिक आवाजाचा त्रास होतोय. अपघात रोखण्यासाठी पर्यायी उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी आता जोर धरते.